मराठा समाज जो मुंबईमध्ये आरक्षणासाठी जो एकवटलेला आहे, शतकानुशतके शेतीवर अवलंबून असलेला हा शेतकरी समाज कायम त्यांना अडाणी म्हणून दुर्लक्षित केलेला आणि त्यांची जी टिंगल केली जाते, आत्ताही समाज माध्यम माध्यमांवर जे तिथे मुलं जे काही करतात त्याची जी टिंगल केली जाते, परंतु याला जबाबदार कोण आहे? त्यांना जर योग्य वेळी संधी मिळाली असती, आरक्षण मिळालं असतं, तर हीच शेतकऱ्याची मुलं तिथे तुमच्या टेबलावर बसून प्रत्येक निर्णय प्रक्रियेमध्ये सामील असते. परंतु त्यांना संधी न मिळाल्यामुळे त्यांना तिथे रस्त्यावर उभं राहून त्यांच्या हक्कासाठी लढावं लागतंय. सरकारमध्ये बसलेली अनेक मान्यवर ह्या लोकांची टिंगल करतायत, त्यांच्यावर काय काय कमेंट पास करतायत, पण तुम्हाला हे लक्षात आहे का, तुम्ही जेव्हा निवडून येता ह्या समाजाच्या आधारावर तुम्ही निवडून मुंबईमध्ये जाण्याची संधी तुम्हाला यांच्यामुळेच मिळते, हे तुम्ही विसरून गेला आहात. तुम्ही तिथे जाऊन आता मोठ्या मोठ्या गाड्या आणि मोठे पदं उपभोगताय, परंतु ह्या समाजाची जी तुम्हाला लाज वाटते आणि तुम्ही जे टिंगल करताय तर हे अतिशय चुकीचं आहे. याचा मराठा समाज हा निर्णय घेणारा आहे, विनंती करणारा नाहीये. तुम्ही त्यांची परीक्षा घेऊ नका. जो काही निर्णय आहे तो लवकरात लवकर घ्यावा.